नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. कोपरीच्या चैत्र नवरात्रोत्सवात श्री श्याम खाटू दरबारचा जागर. आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं आयोजित चैत्र नवरात्र उत्सवाला रश्मी ठाकरे यांची भेट आणि ठाण्यातील सिद्धेश्वर राम मंदिरात रामनवमीची धूमधाम. भगवान श्री श्याम खाटू संकीर्तन महोत्सव या भक्ती संगीताच्या कार्यक्रमात हजारो भाविक तल्लीन झाले. ठाणे पूर्व कोपरीतील श्री अंबेमातेच्या नवरात्रोत्सवाच्या अष्टमीला श्री श्याम खाटू दरबारचा जागर करण्यात आला. प्रारंभी माजी स्थायी समिती सभापती राम रेपाळे यांच्या हस्ते देवीची पूजा आरती करून होम आणि कुमारिका पूजन करण्यात आलं. यावेळेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे वडील संभाजी शिंदे, मुख्यमंत्र्यांच्या पत्नी लता एकनाथ शिंदे, स्नुषा वृषाली श्रीकांत शिंदे उपस्थित होत्या. तर माजी महापौर नरेश म्हस्के, माजी खासदार आनंद परांजपे, माजी नगरसेवक प्रकाश शिंदे, राजस्थान प्रगती मंडळाचे राकेश मोदी, हनुमंत जगदाळे, मालती रमाकांत पाटील, जयप्रकाश कोटवानी, मनीषा कुंडुस्कर इत्यादींसह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी देवीचं दर्शन घेतलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकारानं कोपरीतील संत तुकाराम मैदानात धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानच्या वतीनं 18 एप्रिलपर्यंत 9 दिवस चैत्र नवरात्रोत्सवामध्ये नवगुंडात्मक सहस्त्रचंडी महायाग सुरू आहे. त्यानिमित्त महाभारताच्या काळानंतर कृष्णाचा अवतार म्हणून भगवान श्री श्याम खाटू यांची पूजा केली जाते. राजस्थानमधील सीकर जिल्ह्यातील खाटू दरबाराला धार्मिक वर्तुळात महत्त्वपूर्ण स्थान आहे. भगवान श्री श्याम खाटू यांच्या जागर करण्यासाठी अष्टमीला राजस्थान प्रगती मंडळाच्या वतीनं साकेत बरोलिया आणि यश बियाला यांचा श्री श्याम संकीर्तन कार्यक्रम आयोजित केला होता. या सोहळ्याला भाविकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. यावेळेला गायकांनी अनेक प्रसिद्ध भजनं गात भगवान खाटूंचं स्मरण केलं. या भजनांमध्ये शेकडो भाविक तल्लीन झाले होते. खाटू भगवानबरोबरच प्रभू श्रीराम, श्रीकृष्ण आणि श्री हनुमानाची सुश्राव्य भजनं सादर करण्यात आली. या भजनांच्या ठेक्यात भाविकांनी नृत्य करत खाटू महाराजांचा जय जयकार केला. माता शेरावाली, खाटूवाला खाटूवाला, नीले घोडेवाला, चलो बुलावा आया है इत्यादी भजनांबरोबरच भारत का बच्चा बच्चा जय श्रीराम बोलेगा या गीताचाही आनंद भाविकांनी लुटला. आनंद चॅरिटेबल ट्रस्टनं आयोजित केलेल्या चैत्र नवरात्रोत्सवाला रश्मी ठाकरे यांनी भेट देत माता दुर्गेश्वरीचं दर्शन घेतलं. त्यांनी मनोभावे पूजा करून महाआरतीही केली. त्यांच्या उपस्थितीनं जांभळी नाक्यावरील छत्रपती शिवाजी महाराज मैदानात उत्साह निर्माण झाला होता. यावेळेला जय भवानी, जय शिवाजीच्या जयघोषानं मैदान दणाणून गेलं. ठाकरे यांनी देवीला प्रार्थना करताना महाराष्ट्रातील जनतेला सुख, समृद्धी, स्थैर्य आणि आनंद लाभू दे असं साकडं घातलं. त्यांच्या स्वागतासाठी शिवसेना महिला आघाडीच्या रणरागिणींनी तुफान गर्दी केली होती. शिवसेना नेते आणि खासदार राजन विचारे, जिल्हाप्रमुख केदार दिघे यांच्यासह अनेक जण या उत्सवाला उपस्थित होते. या उत्सवाने न केवळ आध्यात्मिक भावनांना स्पर्श केला तर सामाजिक एकात्मतेचा अनुभवही दिलाय.
तलावांचं शहर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ठाणे शहराला ऐतिहासिक सिद्धेश्वर तलावाच्या शेजारीच प्राचीन सिद्धेश्वर राम मंदिर मागील अनेक वर्षांपासून अस्तित्वात आहे. आज रामनवमी निमित्त सिद्धेश्वर राम मंदिरात राम जन्मोत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. ठाण्यातील ऐतिहासिक श्री सिद्धेश्वर राम मंदिरात रामनवमीचा जल्लोष. तलावांचं शहर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ठाणे शहरात ऐतिहासिक सिद्धेश्वर तलावाच्या शेजारीच प्राचीन सिद्धेश्वर राम मंदिर मागील अनेक वर्षांपासून अस्तित्वात आहे. आज रामनवमीनिमित्त सिद्धेश्वर राम मंदिरात राम जन्मोत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. ठाण्यातील ऐतिहासिक श्री सिद्धेश्वर राम मंदिरात रामनवमीचा जल्लोष साजरा करण्यात आला. आज रामनवमी निमित्त सिद्धेश्वर राम मंदिरात राम जन्मोत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. दरम्यान कीर्तनाच्या माध्यमातून प्रबोधनासोबतच प्रभू श्रीरामांचा पाळणा झुलवत यावेळेला रामनवमी उत्सव साजरा करण्यात आला. भिवंडीचे सुरेश म्हात्रे बाळ्यामामा यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर तात्काळ MMRDAनं त्यांच्या गोदामांवर कारवाईचा निर्णय घेतला. कोणाला नोटिसा पाठवल्या जात आहेत, कोणाला तडीपार केलं जात आहे. प्रशासनाचा वापर राजकीय स्वार्थासाठी घेतला जातोय असं राज्यात पहिल्यांदाच घडतंय. अशा प्रकारामुळे लोकांच्या मनात सरकारबद्दल चीड निर्माण होतीये, अशी टीका जितेंद्र आव्हाड यांनी राज्य सरकारवर केली आहे. भिवंडीचे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार बाळ्यामामा यांनी राष्ट्रवादीचे नेते आमदार जितेंद्र आव्हाड यांची भेट घेतली. त्यावेळेला आव्हाड यांनी पत्रकारांसोबत संवाद साधला. भिवंडीत खाडीलगत भरणी सुरू आहे. त्यानंतर सरकारी यंत्रणांचा वापर करून गोदामं बांधली जात आहेत. खाडीत ठाणे महापालिकेचा कचरा टाकला जातोय. हे पाप गोदाम सम्राटाचं आहे. गोदाम सम्राट केंद्रीय आहे, त्यामुळे प्रशासन हालचाल करत नाही, अशी टीका आव्हाड यांनी केली आहे. महाराष्ट्रानं सुडाचं राजकारण कधीही पाहिलं नव्हतं. आता ही निवडणूक लोकविरुद्ध सूड अशी झाली आहे, असंही आव्हाड म्हणाले. बाळ्यामामा यांनी कपिल पाटील यांच्यावर गंभीर आरोप केले. कपिल पाटील हे निष्क्रिय खासदार आहेत. त्यांच्यावर जनता नाराज आहे. त्यांच्या घरासमोरील रस्ता त्यांना करता आला नाही. या रस्त्यावर अनेकांचे अपघात झालेत. भिवंडीत वाहतूक कोंडीची समस्या आहे. इतक्या वर्षात कपिल पाटील यांनी काय केलं हा प्रश्न आहे, असंही बाळमामा म्हणाले. कपिल पाटील हे सांगतात की माझा कोणताही व्यवसाय नाही. मग व्यवसाय नसताना त्यांच्याकडे इतका पैसा कुठून आला? भिवंडीत गुंडगिरी, चोरीच्या घटना वाढत आहेत. भिवंडीतील तरुणांना रोजगार नाहीत. अनेक जण अंमली पदार्थांच्या आहारी गेलेत. यामागे कोण आहे हे शोधण्याची गरज आहे, असा आरोपही बाळ्यामामा यांनी केलाय. महायुतीच्या जागावाटपात ठाणे लोकसभा मतदारसंघाचा तिढा कायम असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षाचे ओवळा माजिवडा मतदारसंघाचे आमदार प्रताप सरनाईक यांनी ठाणे, नवी मुंबई आणि मीरा भाईंदर या तिन्ही पोलीस आयुक्तालयांमधून स्वतःविरुद्ध दाखल असलेल्या गुन्ह्यांची माहिती मागवल्याचं तेथील राजकीय वर्तुळात नव्या चर्चांना त्यामुळे उधाण आले. आपणास लोकसभा निवडणूक लढवायची असल्यानं त्यासाठी ही माहिती प्रतिज्ञापत्रात नमूद करणं महत्त्वाचं असल्याचं सरनाईक यांनी पत्रात म्हटलंय. सरनाईक यांनी पाठवलेलं हे पत्र मार्च महिन्याच्या अखेरचं असून दरम्यानच्या काळात महायुतीच्या जागावाटपाच्या चर्चेत बऱ्याच घडामोडी घडून गेल्यात.
कल्याण लोकसभा मतदारसंघातून मुख्यमंत्र्यांचे खासदार पुत्र डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची उमेदवारी जाहीर करून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शिंदे सेनेपुढील ठाण्याचा संभ्रम वाढवल्याची चर्चा होती. ठाणे लोकसभा मतदारसंघ कोणत्याही परिस्थितीत शिवसेनेला मिळायला हवा आणि या मतदारसंघातून भाजपा नेते गणेश नाईक यांच्या कुटुंबियांपैकी कुणालाही उमेदवार देऊ नका अशी आक्रमक भूमिका मुख्यमंत्र्यांच्या निकटवर्तीयांनी घेतली होती. त्यामुळे ठाणे लोकसभा मतदारसंघाचा तिढा वाढल्याची चर्चा आहे. याच पार्श्वभूमीवर आमदार प्रताप सरनाईक यांनी ठाणे, मीरा भाईंदर आणि नवी मुंबई पोलिसांना पत्र पाठवून स्वतःविरुद्ध दाखल असलेल्या गुन्ह्यांची माहिती मागवल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्यात. दरम्यान हे पत्र जुनं असलं तरी मुख्यमंत्र्यांकडून हिरवा कंदील मिळाल्यामुळेच सरनाईक यांनी हे पत्र पुढे रवाना केल्याचं विश्वसनीय सूत्रांनी सांगितलं. मुख्यमंत्र्यांच्या पक्षाकडून ठाण्याच्या जागेसाठी माजी महापौर नरेश म्हस्के, माजी आमदार रवींद्र फाटक आणि आमदार प्रताप सरनाईक अशी 3 नावं चर्चेत आहेत. मोफत शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत 2024-25 या शैक्षणिक वर्षासाठी प्रवेश प्रक्रिया मंगळवारपासून सुरू झाली असून 30 एप्रिलपर्यंत विद्यार्थ्यांचे प्रवेश अर्ज स्वीकारले जाणार आहेत. यंदा RTE अंतर्गत प्रवेश देणाऱ्या शाळा तसंच रिक्त जागांमध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ झाली आहे. जिल्ह्यातील 2616 शाळांनी RTEसाठी नोंदणी केली आहे. त्याअंतर्गत जिल्ह्यातील तब्बल 36,828 विद्यार्थ्यांना दर्जेदार शाळांमध्ये मोफत प्रवेश मिळणार आहे. पालकांनी RTEच्या अधिकृत संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज करावेत असं आवाहन जिल्हा परिषदेचे शिक्षणाधिकारी बाळासाहेब राक्षे यांनी केले. नवी मुंबई 138 शाळा RTE अंतर्गत नोंदणी करण्यात आली आहे. समाजातील दुर्बल, वंचित तसंच शैक्षणिक आणि सामाजिकदृष्ट्या मागास घटकातील बालकांना मोफत आणि उच्च प्रतीचं आणि दर्जेदार शिक्षण मिळावं यासाठी शासनातर्फे RTE 25% अंतर्गत शाळा प्रवेश प्रक्रिया राबवण्यात येत असते. यंदा ठाणे आणि जिल्हा परिषद, सर्व पंचायत समित्या आणि पालिका क्षेत्रातील अनुदानित, विनाअनुदानित आणि खासगी शाळांमध्ये ही प्रवेश प्रक्रिया राबवण्यात येते. मागील वर्षी ठाणे जिल्ह्यातील 658 खासगी आणि विनाअनुदानित शाळांमध्ये ही प्रक्रिया राबवण्यात आली होती. त्या अंतर्गत विद्यार्थ्यांसाठी 12,278 रिक्त जागा उपलब्ध झाल्या होत्या. यंदा मात्र RTEसाठी जिल्ह्यातील 2616 शाळांनी नोंदणी केली आहे. त्याअंतर्गत जिल्ह्यातील तब्बल 36,828 विद्यार्थ्यांना दर्जेदार शाळांमध्ये मोफत प्रवेश मिळणार असल्याचं जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण विभागाकडून सांगण्यात आले. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर येथे तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. कोपरीच्या चैत्र नवरात्रोत्सवात श्री श्याम खाटू दरबारचा जागर. आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं आयोजित चैत्र नवरात्र उत्सवाला रश्मी ठाकरे यांची भेट आणि ठाण्यातील सिद्धेश्वर राम मंदिरात रामनवमीची धूमधाम.
आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास त्या आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता: Aawaz Maza 103, Sai lake, Adarsh Nagar, Kolbad road, Thane पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawazmaza.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनीत. तोपर्यंत नमस्कार.